हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आमच्याकडे थंडी बघा किती आहे. हा का, अजिबात उजाडलं नाही सकाळपासून, सकाळपासून उजाडलं नाही आहे, एवढी थंडी आहे. तर चला आता झालेली आहे सुरुवात सकाळची मस्तपैकी. सगळी कामं आवरलं थंडी गारठ्याचं. आणि आहे ना हीटर लावून बसतोय, आतमध्ये हीटर लावून बसतोय. आणि ह्या का इथं भांडं कुंडं सगळं असंच ठेवलेलं आहे. आता बघू कवा होतं इथलं आवरायचं आवरू. ह्या का सगळं, ह्या का, हे का, ह्या का. आता हे सगळं आवरून आहे ना कुठं ठेवायचं माहिती का? वरती पोटमाळ्यावर सगळी भांडी ठेवायची. जास्त भांडी आहेत ना, तिकडनं भांडी घेऊन चल, भांडी घेऊन चल. उषा मावशी मग आणली होती तिकडनं भांडी. तर तिची सगळी भांडी बांधून वगैरे सगळं जिथल्या तिथं करून आणि वरती पोटमाळ्यावर ठेवायच्यात भांडी. काय करायचं आता, लई काम लई. थंडी मात्र एवढी आहे की अजिबात त्या ह्याच्यातून निघूच वाटा नाही. खायचं प्यायचं आणि तिथंच बसायचं असं काम झालं. आणि उषा मावशीला जरा इकडे तिकडे फिरवावं म्हणलं तर ही थंडीमुळं बाहेर निघताच आहे नाही. ती झाली तिथं बसल्या बसल्या, अगं बाई एवढी थंडी, अगं बाई एवढी थंडी, भया लय थंडी आहे, अशीच करायला लागले तवापासून. काय करायचं आता. तिला मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी बनवल्या दोन, मी बनवल्यात बघा. 30 वर्ष झालं मी इथं आहे हरियाणामध्ये, पण ज्वारीच्या भाकरी अशा बनवल्यात मस्तपैकी, म्हणजे अगं लय मस्त बनवल्यात भाकरी. म्हणलं मग येतात म्हणलं मला बनवायला, तर बनवल्या चांगल्या. ते तवा पण तिकडचंच आणलेला आहे, आपल्या महाराष्ट्रामधनं तवा घेऊन आलेली आहे. पोळपट लाटणं, पोळपट पण मोठं आणलेला दाखवू का तुम्हाला. चपात्या करायला, पण चपाती खात नाही ती, तिला फक्त पाहिजे ज्वारीची भाकरी. ह्या का पोळपट सुद्धा मोठा आणलाय, हे का असे पोळपट पण छान मोठा आणलेला आहे. आणि तवा सुद्धा मोठा आणले, 2 तवे आणल्यात. तर तीच सांगाल किती तवे आणल्यात. <laughs> चालले तिला दिलं जेवायला. म्हणलं थांब जरा मी बाहेर बोलते, कारण आतमध्ये लय अंधार आहे. तर म्हणलं बाहेर बोलून येते जरा. तर चला तिला पण दाखवते. हो का बसली थंडी गारठ्याची, हिटरच चालू आहे. हो का सारखा हिटर जवळ असते. हो का आत्ता एवढ्यात बंद केलेला आहे. हो का हिटर आहे का. जेवली ती, झालं तिचं जेवण मस्तपैकी. काय जेवण तरी आहे, कुठं जेवण जातं हो सारखं घरात तरी असल्यावर. हो का इकडे तिकडं फिरलं तर बरं, नाही तर हो का असे हातरून आणि हो का असे हातरून असतात आणि असं हो का काय सांगायचं.
लई अगं तुला संत्री खायची नाहीये.
खाऊ दे बाई एक एवढं.
अगं आंबट नाही खायचं, तिला डायबिटीज आहे.
आंबट चांगलं आहे, लई गोड आहे.
तर डायबिटीजमुळे हिला काय खायचं नाही, तेव्हा ती ऐकतच नाही.
खाऊ दे
तिच्या गोळ्या आणल्यात कॅल्शियमच्या, ह्या बघा ह्या कॅल्शियमच्या गोळ्या, हे बघा ह्या कॅल्शियमच्या गोळ्या आणल्यात बघा,
खाऊ दे. अगं हे मग गोड आहे त्या संत्रा गोड आहे.
हाय का. आणि काल डॉक्टर बोलवलं होतं इथंच घरी, डॉक्टर बोलवला, तिच्या पायाने तिला काय चालता येत नाही, त्याच्यामुळं डॉक्टर बोलून आणि ह्या काही गोळ्या देऊन गेला, तो इंजेक्शन दिलेलं आहे बघा. बघा तुम्ही सांगा हे कॅल्शियमचे, तुम्ही सांगा कमेंट करून, हे कॅल्शियमची गोळी आहे ना, तर ही आहे बघा गोळी कॅल्शियमची. आणि आता हां सांगतात ना.
बोलतात ते लोक.
आणि ह्या बघा हे बेसनची पोळी बनवली होती, तवा पण तिकडचंच आणलेला आहे ह्या का. हा तर आता टायगर तवा आणलाय, टायगर.
नव दोन तर टायगर आहे.
आणि ह्या का ज्वारीची भाकरी कशी बनवली आहे मी सांगते.
बनवायची अशाची मग
ह्या का मला येतात भाकरी <laughs> मस्त, केवढ्या मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्यात बघा, आहे का.
बनवाय काय
ज्वारीची अगदी पातळ मस्त भाकरी बनवल्यात बघा मी, दोन्ही बाजूने बघा.
छान
आणि बेसनची पोळी तिकडनं चिवडा आणलेला आहे. हे खायचं नाही तिला आणि तरी खायला लागली.
बस झालं, एक खाईल का तरी
ह्या बघा इथं अर्धीच भाकर, ह्या का अर्धीच खाल्ली आहे भाकर तिने.
बस.
हा का मेथीची भाजी, हा ह्या का हे मेथीची भाजी आणि हे जे मसूरची डाळ, मिरची तळलेली, हे का बेसनची पोळी.
गोड आहे, आंबट नाही आहे. तू खाऊन बघ एक
आणि हे आता तिचं जेवण झालं, तिला दिलं ते जेवायला.
एक खाऊन बघ तू, लय गोड आहे.
हे का हाय कर ग, दिसतच नाही, काय करावं काय माहिती.
हाय का ग
ह्या आहे ना उजेडाची आहे ना इकडं असं फिरवावं लागतंय. चल तुझ्या संग गप्पा मारता येईल जरा. ह्या सुद्धा इकडचं थंडी ते सांग बरं कसं आहे काय आहे. इकडं तोंड कर असं कर बरं इकडं अशी तोंड येतेस का तो. हा ह्या का आहे का,
नाही येत ग. अगं ऊन पडायला लागलं बाई.
हा का <laughs> बसली कशी थंडी गारट्याची थंडी. साडी बघ किती छान वाटती. साडीचा कलर कसा वाटतोय तुम्हाला सांगा बरं तिच्या. हा का बसली पण म्हणते लय थंडी लय थंडी. चेहऱ्यामध्ये तुम्ही सांगा आता यूट्यूब फॅमिली, तुम्हाला एक विचारायचं आहे मला. तुम्ही उषा मावशीला तिकडं पण बघितली होती घरी महाराष्ट्रामध्ये आमच्या घरी हा मावशीच्या, आणि आता सांगा फरक कसा वाटतोय चेहऱ्यामध्ये, कशी वाटती? वाटते ना छान? हा बघा कलर, तोंड बिन बघा कसं मस्त. तिचं दूध चालू केलं, म्हशीचं दूध केलं, आल्या आल्या चालू केलं, आणि तेवढं म्हशीचं तूप राहिलं बघा आणायचं, पण दूध वगैरे सगळं चालू केलं तिचं. गोळ्या औषध, काल डॉक्टर आलता घरी, डॉक्टरांनी 2 इंजेक्शन दिलं तिला, आणि आता आराम आहे चांगला, आराम आहे चांगला. फक्त थंडीमुळं जरा हे झाली या काकडल्यागत, तर हिटर चालू असतो सारखा. ह्या का, आणि हे खायचं नाही बरं का तिला. ह्या का, ह्या का कशी घेऊन बसली.
खाऊ दे आपलं.
तिला वाटलं आता हिने फोन चालू केलाय तर आता काय हिचं लक्ष नाही आहे, पण आहे ना लक्ष. करमतंय ना, करमतंय, पण थंडी लई आहे. <laughs>
करमतंय बाया मस्त. करमाय कुठं जायचंय आपल्याला.
आहे का नाही? थंडी कशी इकडची?
थंडी लई आहे, लई थंडी बाबा.
कुणाला इकडं फिरायला यायचंय तर आत्ता काही येऊ नका.
अयो भया.
हां, जर असं थोडंसं हे होऊ द्या आणि मग या म्हणा, आहे ना.
हा
हां, तर तिला सांगितलंय मी, म्हणलं आता फिरायला काय इकडं कुणाला यायचं असलं तर येऊ नका मला, इकडं लय थंडी आहे. हां, हिला म्हणलं होतं, म्हणलं अगं लय थंडी, म्हणली मला थंडी वाजत नाही, मला अजिबात थंडी वाजत नाही म्हणली. अशी म्हणली, म्हणली होती ना तू?
हा,
काय म्हणली?
थंडीची सवय आहे मला.
हां, आता इथं आल्यावर काय म्हणती?
हो, थंडी लय आहे.
लय थंडी आहे. <laughs> तिला म्हणलं अगं लय थंडी आहे, म्हणली नाही मला सवय म्हणली थंडीची, काय वाटत नाही म्हणली मला, थंडी चालती चालती म्हणली. हे तर आल्याच्या नंतर अगो बाबा, तिने तर बार रजाईमधनं निघानाच की बाहेर, अयो लय थंडी, अयो लय थंडी. त्याच्यामुळं मग तिला हीटर लावून दिलाय मस्तपैकी, आपली छानपैकी हीटरवर शेकती या आणि आपलं चाललंय तिचं खाणं पिणं जिथले तिथे व्यवस्थित आहे. गरमागरम देऊ चारती म्हणजे हाय चालू, गरमागरमच द्यावं लागतंय, पाण्याचा बर्फ होतोय, बर्फच पाण्याचा डायरेक्ट. त्याच्यामुळं सगळं गरम पाणीसुद्धा गरम तिचं तेव्हा बाटलीमध्ये, ह्या काही बाटली दिसते का गुलाबी? ह्या बघा पाणी अगदी मस्त आहे बघा ह्याच्यात. ह्या बघा गरम पाणी करून तिला गरम पाणी सगळी शेवा पाणी उचलली बघा मी आता, फक्त तिला बरं वाटावं. आणि म्हणते आता जायचंय 12 तारखेला, तिचं रिझर्वेशन पण केलंय 12 तारखेपर्यंत, जरा तिला बरं वाटेल, जरा मालिश बिलिश. त्या दिवशी मालिश केली ती बरं का मी, मालिश केली पण तिला जरा जास्त दुखायला लागले त्या मालिशने. तर म्हणली नको मला एवढी जोरात नको म्हणली मालिश, फक्त हलकं आपलं राईचं तेल असतं ना, तुम्हाला माहिती आहे मोहरीचं तेल किती चांगलं असतं, नैसर्गिक छान असतं शरीराला. तर करते बरं का मालिश तिची, पण जर असं असं कसं हलकी हलक्या हाताने.
नुसतं तेल भरवायचंय मला असं असं तळाताने बस, हे नाही करायचं, असं असं तेल भरवायचं.
हा तेल, हा
लय चांगली मालिश होती तशी, अशी अशी.
तशीच करते तिला आता तेच करणार आहे.
तुम्ही असं रगालं ना मग दुखतेत हाडकं.
दुखत्यात हाडकं दुखत्यात, मग नाजूक हाडकं झालेली.
हा, हाडकं दुखत्यात मग माझे.
हा तिथं कोण नव्हते तिला मालिश करायला, नव्हतं कोण, काय नव्हतं काय नव्हतं. हा, आणि आमचे काका वारलेले आहेत बरं का, तुम्हाला सांगते. पण हिच्यासाठी काय आहे माहिती आहे का, नाही नाही वारलं हाय अजून. मग त्याच्यामुळे ते का ते तसं शिंगार तिचं सोडत नाही ते घालायचं. मग ते हाय आता असं आपल्याला वाटतं जाऊ दे आता वय झालं 70 72 काय झालं असेल तेवढं 70च्या थोडं असतं माणसाचं, मोठ्या माणसाचं तुम्हाला पण माहिती आहे कसं आहे. मग तिला म्हणत असते घाल बाई, चांगलं वाटतंय छान वाटतंय घाल असं म्हणायचं. आता माझं बघा विधवाचं तुम्हाला दिसतंय ते सगळं <laughs> जसं असेल तसं. हा पण तिकडे गेल्या पण मात्र मग मी आहे ना टिकली लावली होती गळ्यात, मंगळसूत्र नाही पण टिकली लावली होती, कारण टिकली चालती की हो, विधवाला टिकली चालतीच आहे, त्याच्यामुळे मी लावली होती. आणि माझ्या मावशीचं तसं काय नाही, तिचं हाय काका आमचे <laughs> आहेत तर आहेत, हे का नाही? तर त्याच्यामुळे तिची सेवा पाणीच पूर्णपणे उचललेली. बघू देवाच्या दयाने जेवढी माझ्याच्याने होईल तेवढं करतोय. आणि ती पण लय चांगली आहे, लय म्हणजे ना एवढ्या पुरते बडबडले असते हा माझ्या मागं. हा तुम्हाला वाटत असेल एकदा जर का ती सुरुवात झाली ना मग मात्र फायरिंग चालू असते, मग तिचं काही नाही. पोरं हसत्यात, म्हणतात मम्मी बोलते ना राणी, म्हणलं हा बोलते बाबा म्हणलं. हसत्यात पोरं, त्यांना लय हसायचं, मला खवळायला लागली नाही ही, आणि खवळती लय मला. पोरं हसत्यात मग. <laughs> मग मी म्हणत असते गं बस बडबड नको करू पोरांसमोर. हा करणार असंच करती तशीच करती, हेतच ठेवलंय उंडगीचे अशीचे तशीचे. म्हणलं मन बाया, म्हणलं तुझं पहिल्यापासून त्याची सवय हिच्यापाशीच राहिली, आईपाशी कवा राहिलीच नव्हती मी. आईने नाही सांभाळली मला, हिने सांभाळलेली आहे. आईचे आणि वडिलांची दारू प्यायची भांडण व्हायची, 3 महिन्याची ही उचलून आणायची. किती महिन्याची होती मी? किती?
3 महिन्याची.
3 महिन्याची मला उचलून आणायची आणि मला सांभाळायची. हे ह्याच्याकडेच असायची, त्याच्यामुळं मला हिची सवय आहे आणि हिला माझी सवय आहे. मला हिची सवय माहिती आहे. बडबड किती वेळ करते, फक्त 2 मिनटं 3 मिनटं, त्याच्यानंतर मग परत मोठ्या माणसाचं असंच असतं. त्याच्यामुळं कोणी कोणाचं जास्त रागराग करायचं नाही, काय नाही. जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं आपण सेवा करायची, बस. सवय असते मोठ्या माणसाला. तर चला आता तिला करमतं इथं माझ्यापाशी, पण तरी पण तिला जावं लागणार. कारण का का तीच सांगल. बिशा काय आहे तुझी तिकडं?
बिशा भरायच्या महिन्याला पैसे लोकांकडून घेऊन भरायचे.
हा हा का?
लोकाला पैसे दिल्यात.
हां, तर लोकाला पैसे दिले, ते पैसे घ्यायचं, बिशा भरायचं.
बस.
अजून 9 महिने 10 महिने 12 महिने काय असतील ते असतील. त्याच्यानंतर तिला इकडेच आणणार आहे मग मी माझ्याकडं. तिथं कोण नाही बघायला. तिच्या स्वभावामुळं जरा स्वभाव कडक आहे, फक्त कडक स्वभाव थोडासा आहे. ते पण कोणाला समजेल त्याला समजेल, नाही समजेल तर काय सांगायचं आता. समज मी तर म्हणलं पण होतं बाबा, म्हणलं सांभाळा रे नीटनीटकं खराब बाबा तुम्हीच घ्या सगळं, म्हणलं नको आम्हाला काय पोरींकडे जायचं चांगलं नाही म्हणलं. पण ते स्वभावामुळं थोडासा तिचा येतोय प्रॉब्लेम. तर काय नाही, आता आम्ही आणलं इकडं. उद्या ऋषी रोहनच्या बायका येत्याल, सुना येत्याल. ऋषी रोहनच्या सुना माझ्या पोरांचं चल केलं तरी मी आहे की ह्याच्यासाठी पूर्ण सेवा पाणी उचलेल. तर चला, मला वाटतं आजच्या वेळेस दिवस लय झाला ह्यो व्हिडिओ मोठा, कारण हिच्या संग पण बोलायचं होतं तुम्हाला. कालपासून काय दिसली नसेल नीटनीटकी ही, त्याच्यामुळे ह्या का निवांत बसून तिच्या संग गप्पा मारल्या जरा, मला पण बरं वाटतं, मला पण करमून जातं इथं. हा आता दिवसभर तुम्हाला माहिती आहे का, आता मला व्हिडिओ बनवायच्यात, मस्त साडी नेसणार आहे आता मी हिजी.
ही जी एक साडी नेसून मस्त व्हिडिओ नाचून बनवणार आहे <laughs> थंडीमध्ये. लगेच स्वेटर घालणार नंतर, पण साडीवर व्हिडिओ बनवते आता मी. आणि बघा बरं का सगळ्यांनी व्हिडिओ, माझे शॉर्ट व्हिडिओ. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काहीतरी नवीन उषा मावशी संग. हां, जवळ उषा मावशी इथं आहे तेव्हा तिच्या संग व्हिडिओ येणार. आणि ती पण बोलते की तुमच्या संग गप्पा मारते की तिला लय लागतात गप्पा बरं का. ते आता मी बोलते म्हणून गप्प आहे, कारण मग जरा बोलायला की जास्तच बोलते काय पण. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय. कर गं उषा मावशी हात. बाय. <laughs>